कल्याण- अहिल्यानगरचा महामार्ग आहे, त्याचं काम सध्या सुरू आहे सिमेंट कॉन्क्रीटचं आणि बऱ्याच ठिकाणी साईड पट्ट्या या ठिकाणी आपल्याला भरलेल्या नाहीत, त्यामुळे इथले ग्रामस्थ या ठिकाणी जमलेत. काय त्यांच्या भावनात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय विषय आहे नेमकं, तुम्ही आज एकत्र आलात, काय समस्या आहे गावात?
साहेब, गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी या नगर कल्याण आपला जो हायवे आहे याचं सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू आहे. तर त्याच्यामध्ये काम चालू असताना तर त्यांची वारंवार मशीन बिघडणे किंवा काय या अशा कारणास्तव ते काम बंद ठेवतात, त्यामुळं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यानंतर ज्या ठिकाणी काम पूर्ण झालं आहे त्या ठिकाणी ज्या साईड पट्ट्या भरायला पाहिजेत त्याची जी गुणवत्ता आहे ती अत्यंत निकृष्ट दर्जाची आहे. त्या ठिकाणी मुरुम वापरला पाहिजे, त्या ठिकाणी माती मिश्रित मुरुम आहे. आणि साईड पट्टी भरताना आता तुम्ही बघा, तिथे तुम्हाला आम्ही दाखवतो पाहिजे तर त्या ठिकाणी रस्त्याची जी हाईट आहे आणि साईड पट्टीची जी हाईट आहे त्याच्यामध्ये जवळपास 4 बोटाचा फरक आहे. त्यामुळे टू व्हीलरवाल्याला ज्यावेळेस गाडी साईडने वरती घ्यायची असते त्यावेळेस ती गाडी स्लिप होणे, त्याच्यामुळे अपघात होणे, ज्यांचे टायर थोडेसे कमकुवत असतात असे टायर कट होणे, अशा विविध दुर्घटना या ठिकाणी घडतात.
काही असं घटना झाल्यात का?
आता आमच्याच मळ्यातील जवळपास दोघा तिघांचे ॲक्सिडेंट ह्या एवढ्या 8 दिवसामध्ये झालेत आणि टोटल जवळपास ह्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आमच्या म्हणजे आपल्या विठुमाऊली हॉटेलपासून तर स्वामी कृपा हॉलपर्यंत 20पेक्षा जास्त छोटे मोठे असे अपघात या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक जणांचे पाय फ्रॅक्चर झालेत, कोणाला गंभीर दुखापत झालेली आहे. त्यामुळं आमची विनंती आहे आपल्यामार्फत त्यांना की आपण जे काम करताय त्याचा दर्जा सुधारावा, त्या साईड पट्ट्यांची जी गुणवत्ता आहे ती चांगली व्हावी, त्या ठिकाणी मुरम वापरण्यात यावा आणि त्याची जी हाईट आहे ती रस्त्याची आणि साईड पट्टीची हाईट एकसारखी असावी, जेणेकरून जे टू व्हीलरवाले आहेत त्यांना जो नाहक त्रास सहन करावा लागतो आणि त्यामुळे गंभीर दुखापत होऊन त्यांना जे अपघात होत आहेत त्याचं प्रमाण कमी होईल आणि आपली जी कामाची गती आहे ती आपण सुधारावी ही आमची विनंती आहे. त्याच्यानंतर काही ठिकाणी समजा आता इथे आजूबाजूला हॉटेल व्यवसाय आहेत, कोणाची घरं आहेत, त्या ठिकाणी रस्त्यावरनं उतरण्यासाठी त्यांनी सोय व्यवस्थित करून द्यावी. तर कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी लक्ष दिलं जात नाही. त्यांच्याकडे वारंवार आम्ही ग्रामस्थ जातात, तक्रार करतात, पण त्या पट्टीत त्यांच्याकडून पॉझिटिव्हली उत्तर मिळत नाही. त्यामुळं आपल्या मार्फत आम्ही विनंती करतो की त्यांनी तातडीने या ठिकाणी या साईड पट्ट्यांच्या दुरुस्त्या आणि रस्त्याचं पुढील काम करावं आणि जोपर्यंत त्यांचं मशीन खराब आहे तोपर्यंत रस्त्याला पुढे जे ते रस्ता डांबरीकरण जे खोदून ठेवतात ते खोदू नये. त्यामुळे काय होतं, तुमचं मशीन बंद, तुम्ही रस्ता खोदून ठेवणार आणि मग त्याच्यामुळे विनाकारण ना लोकांना 2-2 महिने त्यासाठी त्या त्रासाला सामोरं जावं लागतं. त्यामुळं आपण त्याची काळजी घ्यावी आणि जर काही दिवसांमध्ये जर आपण हा प्रश्न मार्गी नाही लावला, जर साईड पट्ट्या भरल्या गेल्या नाही आणि जर या ठिकाणी पुन्हा अपघात घडला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी त्या रस्त्याचे जे कॉन्ट्रॅक्ट करणार आहे त्यांची राहील आणि त्यांना या ठिकाणी जे स्थानिक ग्रामस्थ आहेत यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. भविष्यकाळामध्ये जर याच्यामध्ये त्यांनी तातडीने जर कार्यवाही नाही केली तर या ठिकाणी एक जन आंदोलन उभं राहील, याची त्यांनी नोंद घ्यावी अशी मी आपल्यामार्फत त्यांना विनंती करतो.
एक महिन्याभर काम बंद होतं, 4-5 दिवस परत काम सुरू झालं, परत आता कधीपासून काम बंद आहे?
आत्ता जवळपास साहेब 2-3 दिवस झाले तर आम्हाला तर काही इथं काम चालू असताना दिसत नाही. आणि पहिली गोष्ट काम बंद आहे तर मग ते पुढे जे रस्त्याला डांबरीला ओरखडे घेऊन ठेवतात ते घेण्याची गरज काय? समजा तुमच्या मशीनचा प्रॉब्लेम आहे तर ज्यावेळेस तुमचं मशीन दुरुस्त होईल त्यावेळेस तुम्ही त्या रस्त्याला ओरखडे घेऊन ठेवा ना. त्याच्यामुळे काय होतं, टू व्हीलर जी आहे ती गाडी स्लिप होते आणि गाडी स्लिप होऊन अपघात होतात. आता जवळ इथे एक तांबेवाडीचा मुलगा आहे, त्याचा पाय जवळपास 3 ते 4 ठिकाणी फ्रॅक्चर झाला होता 1-2 महिन्यापूर्वी, तर तो आता कायमस्वरूपी निकामी झालेला आहे. मग आता त्या कुटुंबाने काय करावं? तो कुटुंबाचा एकुलता एक आधार होता. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत त्याची त्यांनी काळजी घ्यावी की तुम्ही एका व्यक्तीचं नाही तर तुमच्या चुकीच्या कामामुळे एक कुटुंब उद्ध्वस्त होतं आहे, याची आपण थोडी सहानुभूतीपूर्वक काळजी घ्यावी. प्रशासनाने त्याकडे लक्ष द्यावं, जे कोणी राजकीय नेते मंडळी असतील आपणही याकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि या कामामध्ये लक्ष घालून नागरिकांची जी गैरसोय होती याकडे थोडं लक्ष द्यावे अशी आपल्यामार्फत आम्ही विनंती करतो.
त्याची फार दुर्व्यवस्था आहे आणि कॉन्ट्रॅक्टर त्यांना जर सांगितलं का बा इथं अपघात होतात तर ते उडवउडवीची उत्तरं देतात आणि आरेरावीची भाषा करतात. त्याच्यामुळं इथं लोकांचा जनक्षोभ भरपूर आहे. त्याच्याकरता काम लवकरात लवकर व्यवस्थित व्हावं.
या साईड पट्टा जर भरला नाही आणि लवकर काम सुरू झालं नाही, यांनी जर दखल घेतली नाही तर काय करणार ग्रामस्थ?
ग्रामस्थ जन आंदोलन उभे करतील आणि रास्ता रोकोच्या मार्फत आम्ही गुंजावडी ग्रामपंचायत आणि गुंजावडी ग्रामस्थ, समस्त ग्रामस्थ आंदोलन करू शकतो आम्ही तिथे.
ह्या साईड पट्ट्यामुळे अपघात घडतात आणि चांगल्या साईड पट्ट्या न भरल्यामुळे अपघाताचे वारंवार या ठिकाणी प्रमाण घडून येत आहे. Ramdas Sangle, Shivneri Express, Gunjalwade.